वा, अगदी सॉफ्ट आहे आणि बऱ्यापैकी मोठी आहे. तुम्ही जर बघितली तर मस्त आहे, व्हेरी नाईस. क्या कॉस्ट है? 100 रुपीज. कुछ भी लो 100. 30 रुपये मीटरच्या हिशोबाने तुम्हाला एवढी मोठी जाड अशी लेस मिळेल. आणि हे जे छोटे लेस आहेत त्यांच्या हातात ते तुम्हाला 10 रुपये मीटरने मिळणार आहे. काही घेतलं तरी 60 रुपये. हे सगळं घेतलं तर 60 रुपयाला आहे. 700 प्लाझो सेट पूर्ण. कितीला आहे हे? 1300 रुपये. ओ, I think he first copy की सेकंड कॉपी असं काहीतरी म्हणतात ना, ते आहे. ओ, सो अशी बॅग आणि त्याच्या आतमध्ये छोटी स्लिंग बॅग तुम्हाला मिळणार आहे. वा, सो तुम्हाला असा वन पीस मिळणार आहे इकडे 200 रुपयाला फक्त. हाय, हॅलो, नमस्कार and welcome back to Lokmat Sakhi. बरं, लास्ट टाइम मी मीरा रोड मंडे बाजारचा व्हिडिओ शूट केला होता आणि आज मी ट्यूजडे बाजार कव्हर करणार आहे. बरं, ते मी कुठे कव्हर करायला आली आहे, तर आज मी आली आहे मिल्लत नगरमध्ये. हो, सो हे जे डेस्टिनेशन आहे ना ते अंधेरी आणि राम मंदिर दोन्ही स्टेशन्सच्या मध्ये आहे, सेंटरला आहे. हो, सो अंधेरीवरनं जर तुम्ही येत असाल तर तुम्हाला अर्धा तास बाय ऑटो ट्रॅव्हल करत यावं लागेल आणि जर राम मंदिर स्टेशनला उतरलात तर तुम्ही बाहेर येऊन तुम्हाला ऑटोवाल्याला फक्त फेरी लँड स्कूल असं सांगायचं आहे. हा इथला मेन लँडमार्क आहे. एव्हरी ट्यूजडे सकाळी 11 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत हे मार्केट सुरू असतं, फक्त ट्यूजडेला. हो, आता इथे काय काय मिळणार आहे ते सगळं आपण आतमध्ये जाऊन पाहूयात. चलो, let's go. So Fairyland school आहे. सो इथून तुम्हाला भाजी, त्याचबरोबर फ्रुट्स असे सगळे स्टॉल दिसतील आणि आतमध्ये ग्राउंड आहे, तिथे मार्केट भरतो. चलो बघूयात. इथे सुरुवातीला ब्लँकेटवाला आहे, ते बघूयात. कितीला आहे? 300. बघू ही सिंगल,
300 का है, जाड़ा मोटा वाला 500 का है और वो ये वाला 200 का है सिंगल बेड।
मोटा वाला 500 का है, 200 वाला सिंगल, वो 200 वाला बताना. सो इथे ब्लँकेट्स मिळतील तुम्हाला.
ये सॉफ्ट रहेगा, 300 वाला सॉफ्ट रहेगा
300 वाला सॉफ्ट रहेगा.
और इससे मोटा 500 का है।
सो अशी ब्लँकेट तुम्हाला मिळणार आहे. ही 200 रुपीजला आहे. आणि सॉफ्टमध्ये बघू एक मला.
वा, अगदी सॉफ्ट आहे आणि त्यांच्याकडे आतमध्ये पण खूप छान कलर्स ठेवले गेलेत. सो इन केस थंडीसाठी तुम्हाला हवे असतील तर तुम्ही इकडे येऊन खरेदी करू शकता. ह्याची काय कॉस्ट? 300. सो ही जी ब्लँकेट तुम्ही माझ्या हातात पाहताय ही बॅक साईड आहे आणि ही फ्रंट साईड आहे. ही 300 रुपयाला आहे आणि बऱ्यापैकी मोठी आहे तुम्ही जर बघितली तर. मस्त आहे, व्हेरी नाईस, सुंदर. सो इथे अगदी सुरुवातीला परफ्युम्स आणि डिओचं शॉप आहे आणि काही कॉस्मॅटिक्स पण आहेत, तर तुम्ही इकडे घेऊ शकता. क्या कॉस्ट है?
100 रुपीज़ है।
100 रुपीज. कुछ भी लो 100. कोणताही डिओ परफ्यूम किंवा और what about दिस? ह्याचं काय?
ये 200 का है।
हां, शॅम्पू 200 कोणतंही.
हाँ, ये परफ्यूम है, देखो परफ्यूम है, देखो बॉडी स्प्रे है।
सो बॉडी स्प्रे, परफ्यूम तुम्हाला फक्त 100 रुपयाला इथे मिळणार आहे.
ये इम्पोर्टेड है।
हो, स्ट्रॉंग आहे बरंच. मी एवढे स्ट्रॉंग डिओ आणि परफ्युम्स नाही यूज करत, पण ज्यांना आवडतात ते यूज करू शकता. सो 100 रुपयाला आहे. इथे सध्या त्यांच्याकडे स्टॉक संपलाय कारण की आम्ही थोडं उशिरा आलोय शूट करायला, पण ठीक आहे. बरं, इथे तुम्हाला साईडला इथे तुम्हाला तिथे बघितलं तर तिथे तुम्हाला सॉफ्ट ड्रिंक्स आहेत, म्हणजे कोकम सरबत वगैरे दिसतंय आणि मग मध्ये तुम्हाला काही मसाले दिसत असतील. सो हे सुद्धा तुम्हाला इथे मिळेल. हे कितीला आहे? 400 रुपयाला तुम्हाला असे शूज इथे मिळतील. अगदी सुरुवातीलाच ते शॉप लावतात आणि त्यांच्याकडे शूजमध्ये पण खूप सुंदर कलेक्शन आहे वरती. छान आहे. सो आता त्यांनी जे पायात वेअर केलं हे कितीला आहे? 750. 750ला. मुळात हे ट्युजडे मार्केट असल्या कारणाने तुम्ही दमदार बार्गेनिंग करू शकता. इथे जॅकेट्स दिसत आहेत बघा, जॅकेट्स बघूयात आपण. 400 रुपीजला तुम्हाला असे जॅकेट्स मिळतील जे तुम्ही हिवाळ्यात यूज करू शकता. वा, सुंदर आहे, क्वालिटी छान आहे. म्हणजे ट्युजडे बाजार म्हटलं म्हणजे आठवडा बाजार म्हटलं तर क्वालिटी थोडे आपण विचार करत असतो, पण तुम्हाला चांगल्या क्वालिटीचे इथे मिळतील. कोणताही 400. हे कितीला आहे? 400. सो इथे 400ला तुम्हाला असे जॅकेट्स मिळतील. सुंदर आहे ना हे? बरं, सो हे एंट्रन्स आहे आणि इथे Millat Nagar Playground असं तुम्हाला दिसेल. This is the main entrance. So इथे आतमध्ये जाऊयात आणि इथे कुर्तीजचा शॉप दिसतोय. कुर्ती विचारूयात कितीला आहे. सो ड्रेस मटेरियल्स मिळतील तुम्हाला इथे आणि उत्तम क्वालिटीचे दिसत आहेत. त्यांच्या हातात पण मस्त आहे.
ये 1000 वाला है.
1000 वाला कॉटन, प्युअर कॉटन.
हाँ, प्योर कॉटन, बहुत अच्छा कॉटन है ये.
सो प्युअर कॉटनचं 1000 मध्ये. वा, सुंदर आहे हे.
ये वाला
मतलब ऐसे में? हाँ.
तो कितने का? 350 का पड़ा वो तो.
सुंदर कलेक्शन आहे यांच्याकडे. सो इथे तुम्ही, आंटी, एव्हरी ट्यूसडे आप यहीं पे लगाते हो स्टॉल? सो एव्हरी,
हाँ, लेकिन मैं घर में भी सेल करती हूँ, ऐसे मिल्लत नगर में रहती हूँ मैं.
अच्छा, ओके. सो ते घरून पण डील करतात.
सिर्फ आपका ही ले रहे कि इधर भी ले रहे? हम लोग का भी ले रहे कि नहीं?
<laughs> हाँ, आपको भी ले रहे हैं वो व्हिडिओ में. <laughs> तर ह्या काकू एव्हरी ट्यूजडे इथे लावतात, तर तिथे तुम्ही येऊन एव्हरी ट्यूजडेला ते लावतात स्टॉल, तर तुम्ही खरेदी करू शकता.
मैं मिल्लत नगर में रहती हूँ.
इसका क्या है? ये सिंपल वाला है, इसका क्या प्राइस है?
ये 650 है ये.
650.
हाँ, ये जयपुरी कॉटन है.
जयपुरी कॉटन, ओके. सो हे तुम्हाला 650ला मिळणार इकडे. चलिए, thank you aunty. So इथे आतमध्ये पण एक छोटंसं असं छप्परच्या खालती सगळे इथे स्टॉल लावतात. ह्यांच्याकडे सुंदर लेस दिसत आहेत, लेस विचारूयात. लेस कसे दिले हे?
10 रुपये मीटर है मैडम.
10 रुपये मीटर. और ये बडा वाला?
30 रुपया, उधर 20 रुपया.
ये 30 रुपये मीटरच्या हिशोबाने तुम्हाला एवढी मोठी जाड अशी लेस मिळेल. आणि हे जे छोटे लेस आहेत त्यांच्या हातात, ते तुम्हाला 10 रुपये मीटरने मिळणार आहे. आणि ते नेटमध्ये ते तिकडे ब्ल्यू, पिंक 20 रुपये. हा, ती हे कितीला? 20 रुपये मीटरच्या हिशोबाने तुम्हाला इथे लेस मिळतील. वा, मस्त. बरं, इथे लहान मुलांचं एक छोटं स्टॉल आहे जिथे ऑलरेडी गर्दी आहे, तरी आपण प्राइस रेंज विचारून घेऊयात.
60 रुपया, 60 रुपया, 60 रुपया, 60 रुपया.
2 मिनट, हाँ, मेरी मम्मी आ गई.
काही घेतलं तरी 60 रुपये का? काही घेतलं तरी 60 रुपये.
जी, ये सब.
हे सगळं घेतलं तर 60 रुपयाला आहे. हे पण. सो ही पॅन्ट तुम्ही माझ्या हातात बघताय छोट्या बेबीची, सो ही 60 रुपयाला आहे. आणि टी शर्ट पण आहेत त्यांच्याकडे. सो लहान मुलांचे असे कपडे तुम्हाला मिळतील जे फक्त 60 रुपयाला आहे. This is super cute, right? आणि कपडा चांगला आहे, म्हणजे सॉफ्ट आहे, अगदीच सॉफ्ट आहे. सो हे तुम्हाला 60 रुपीजला मिळणार आहे इकडे. सो त्यांच्याकडे असे कलेक्शन आहेत, वरती फ्रॉक लावलेला आहे आणि त्यांच्याकडे काय काय मिळतंय ते. ह्याची काय कॉस्ट आहे दादा? 250. सो असे फ्रॉक तुम्हाला इथे 250ला मिळतील. वा, आतमध्ये कफ्तानचा चिकनकारी कुर्ता दिसतोय. चला त्यांना विचारूयात काय प्राइस आहे. कसं दिलं तो?
Which one? हा 650.
650. आणि हे सिम्पल मध्ये ह्या प्लाझो सेट सकत आहे का?
हा 700.
700 प्लाझो सेट पूर्ण हँडवर्क मधलं जे तुम्ही तिथे पाहताय ते तुम्हाला 750,
हँडवर्क. हा बघा 500ला.
500ला. सो चिकनकारी कुर्तीचा असा स्टॉल आहे, सो तुम्हाला हे 500ला मिळणार आहे. तो प्लाझो सेट तो कितीला म्हणाला तुम्ही?
हा बघा दीदी, 700.
700ला तो सेट मिळणार तुम्हाला. वा. आणि ह्याची काय प्राइस आहे?
800.
800. ओ, हे सॉफ्ट मलमलचा कपडा येतो ना त्याच्यामध्ये, सुंदर आहे ना हे, मस्त.
Pant, kurti, short kurti पाहिजे.
शॉर्ट कुर्ती, हा बघू काय प्राइस आहे याची?
प्युअर माल, प्युअर माल, 650.
650ला तुम्हाला अशी शॉर्ट कुर्ती मिळणार इकडे.
500.
ही किती?
500ला.
500ला तुम्हाला हे मिळणार आहे. आणि मुळात ह्याच्या आतमध्ये तुम्हाला नॉट आहे, सो तुम्ही हे ऍडजस्ट करू शकता, साईजचा इश्यू येणार नाही.
होलसेल रेट आहे आमचा, होलसेल रेट. बॅक पण वर्क आहे.
बॅक साईड पण वर्क. हे कितीला आहे हा वाला?
700.
700ला आहे. सो इथे बॅग्स दिसत आहेत आणि बऱ्यापैकी सुंदर बॅग्स आहेत. आपण त्यांना प्राइस रेंज विचारून घेऊयात. दादा, हे कितीला आहे ब्राऊन?
कौन सा? ये मैम 2 पीस का कॉम्बो आएगा आपको।
2 पीस
जी है।
कितीला आहे हे?
1300 रुपये का मैम, उसमें थोड़ा डिस्काउंट उसमें हो जाएगा आपको।
1300 रुपये. ओ, I think he first copy की सेकंड कॉपी असं काहीतरी म्हणतात ना, ते आहे. ओ, सो अशी बॅग आणि त्याच्या आतमध्ये छोटी स्लिंग बॅग तुम्हाला मिळणार आहे. सो तुम्हाला ही बॅग कितीला आहे?
ये 1100 का।
1100. कमी तर ते करणारच, ऑफकोर्स कमी करावं लागेल. ओ नाईस. सो लॅपटॉप किंवा तर तुम्ही याच्यामध्ये छान इझिली तुमचं सगळे डायरीज वगैरे कॅरी करू शकता, टिफिन बॅग आणि सगळंच कॅरी होऊ शकते छान. मुळात हे लॅपटॉपसाठी I think this is a perfect choice. So इथे तुम्हाला खूप सारे बॅग्सचे कलेक्शन दिसतील. ती ही व्हाईटवाली कितीला आहे ही?
ये 3200 का है, इसमें आपको प्राइस कम होगा।
कितना?
3200 का रिवॉल्व का है।
3200. बापरे, बरंच महाग आहे. सो इथे प्लाझो पॅन्ट्सचा पण इथे एक सेक्शन आहे. कैसे दिया वो? 200. कोई भी प्लाझो पैंट 200, अलग अलग है. ये चिकनकारी वर्क वाला 300 का. ओके. वेअरचं सुद्धा एक आउटलेट आहे, सो आपण तेही बघूया, त्यांना विचारूयात. ह्याची काय प्राइस आहे? 1600. और ये ग्रीन वाला है 1600. कोई भी लो 1600. ओ, सो त्यांच्याकडे कॉटनमध्ये पण दिसतंय आणि त्याचबरोबर असे ड्रेसेस पण आहेत जे तुम्ही घेऊ शकता. आणि बापरे, पुढे खूप गर्दी होत चालली आहे, आता मला कळत नाही कुठून रस्ता शोधून जायचा. हे कसं दिलं?
कौन सा? वो 800 रुपये का साड़ी.
800 रुपये का साड़ी है ये. ओके. और ये लहंगा
लहंगा 1800 रुपये.
1800. पिंक वाला बताना. ओ, सो 1800 रुपयाला सेमी स्टिच असे लेहंगे सुद्धा तुम्हाला इथे मिळू शकतात. 1800 ओनली. नाईस. सो साडी आणि लेहंग्याचं शॉप आहे खरं तर हे. मस्त. तिथे ते खालती ठेवले तेही सुंदर आहे, वाईन कलर मध्ये. वाईन कलरचा दाखवा बरं. सेम प्राइस आहे का?
सेम प्राइस है.
हो, सो सेम प्राइस मध्ये 1800 मध्ये तुम्हाला सेमी स्टिच असा घागरा इथे मिळू शकतोय. नाईस.
ये देख लो मैडम, ये भी देख लो.
ओ, सो ब्रायडल, सेमी ब्रायडल, म्हणजे ब्रायडल ब्राईड सोबतच्या ज्या करवली असतात त्यांच्याशी हे 1600 रुपयाला तुम्हाला वेल्वेटमध्ये छान वर्क केलेलं मिळू शकतं इथे. कमाल, भारी आहे हे सगळं. सो 500 का दो असं ओरडतायत ते, बघूयात. 500 के दो कौन से? ये वाले 300 का एक, 500 के दो.
हो, सो इथे तुम्हाला असे कुर्तीज मिळतील जे तुम्हाला 500ला 2. वा, आणि मटेरियल खरंच चांगलं आहे. म्हणजे बऱ्याचदा असं फील होतं आपल्याला की आठवडा बाजार म्हटलं तर युज्ड कपडे वगैरे असू शकतात म्हणून, पण मला नाही वाटत हे युज्ड आहेत म्हणून, because यांची क्वालिटी पाहिली तर बऱ्यापैकी फ्रेश आहेत असं दिसतंय. सो इथे कोणतीही कुर्ती घेतली, रेग्युलर यूजसाठी कुर्ती असेल किंवा तर फेस्टिव्हसाठी, वा, even this colour is nice. So बघा, रेग्युलर यूजसाठी असेल किंवा तर तुम्ही ऑफिस गोईंग, कॉलेज गोईंग असाल त्यांच्यासाठी पण हे मस्त आहे. आणि हे तुम्हाला 500ला 2 कुर्तीज इथे मिळणार आहेत. बापरे, मी सगळं नाही दाखवू शकत, पण तुम्हाला एक अंदाज येऊ शकतोय की खूप सुंदर सुंदर कलर्स आहेत यांच्याकडे. मस्त, कमाल. चला अजून पुढे जाऊयात आणि बघूयात. हे लॉंग गाऊन कितीला आहे?
कुठला?
300 है.
500.
500.
500. डिस्काउंट करके
डिस्काउंट करके 400.
400. सो हे 500ला असं तुम्हाला गाऊन मिळेल इकडे. बताओ 300 वाला.
ये वाला है.
300 वाला.
ओ, सो 300ला तुम्हाला असे लॉंग गाऊन मध्ये किंवा अनारकली कुर्तीमध्ये मिळू शकते. हे कितीला आहे?
300.
300ला. सो हे बघा, हे तुम्ही फेस्टिव्ह म्हणून पण यूज करू शकता आणि अगदी सॉफ्ट आहे. वाव, सुंदर आहे ना हे फ्रॉक. सो हे तुम्हाला 300 रुपयाला इथे मिळणार आहे. छान वर्क केलेलं आहे. हे कितीला आहे?
300.
वा, सुंदर कलेक्शन आहे यांच्याकडे. आठवडा बाजारात हे सगळं खरंच एक्सपेक्टेड नव्हतं मला, पण हे मस्त आहे आणि फॅब्रिकही छान आहे, मस्त. आणि मागून त्याला सुंदर बटन्स आहेत, समोर किती छान 2 पॉकेट्स आहेत, मस्त, ग्रेट. एव्हरी ट्यूजडे इथेच लावता शॉप? सो एव्हरी ट्यूजडे इथेच लावता, त्यांना बघून घ्या तुम्ही. तुम्हीच असता ना इकडे? <laughs> इथे हेच असतात. सो तुम्ही इकडे या आणि छान खरेदी करा. सो आता टॉप्स बघून झाले, म्हणजे लॉंग टॉप्स. आता इथे जीन्सवर घालायचे काही टॉप्स आहेत सुंदर. काय प्राइस आहे याची? 100. कोणतंही घ्या 100. सो इथे 100 रुपयाला तुम्हाला असे टॉप मिळतील. माझ्या हातात सध्या स्वेटशर्ट आहे आणि त्यांच्याकडे फॉर्मल शर्ट्स पण आहेत जे I think तुम्ही यूज करू शकता. आणि त्याचबरोबर थोडे टॉप म्हणजे थोडे ट्रेंडी टॉप्स पण आहेत. हे 100 रुपीजला इकडे. भारी ना, मस्त. वाव, सुंदर टॉप्स आहेत हे. सो असा हा टॉप मिळेल तुम्हाला 100 रुपयाला. आणि यांच्याकडे खूप सुंदर कलेक्शन आहे. जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की, आणि हे अजिबात मला तरी पर्सनली युज्ड वाटत नाही आहेत. वा, इवन this is nice. सुंदर आहे ना हे. सो हे जे टॉप्स तुम्ही पाहिले जीन्सवर ते 100 रुपये आणि वरती जे काही वन पीसेस आहेत ते 200 रुपयाला. हा येल्लोवाला कितीला आहे? सेम 200. खरं बोलतोस ना तू? खरं ना? वा, सो तुम्हाला असा वन पीस मिळणार आहे इकडे 200 रुपयाला फक्त. ड्रेस मटेरियल आहे का हे? कसे दिलं हे?
3000 2500 अशा रेंजमध्ये आहेत असं ते सांगतायत. ओ, सो हे रेडीमेड ड्रेस आहे, ड्रेस मटेरियल नाही आहे. सो इथे तुम्हाला असे हेवी रेंजमध्ये पण रेडीमेड ड्रेसेस मिळतील, जे फंक्शन किंवा एखाद्या ट्रेडिशनल ओकेजनसाठी जेव्हा तुम्ही जाताय तेव्हा यूज करू शकता. अशी सिम्पल ज्वेलरी पण आहे, ज्यांना आवडतं हे सगळं घ्यायला त्यांच्यासाठी पण इथे ऑप्शन आहे. आता आपण इथे एका छोट्याशा शेडच्या खालती होतो, आता आपण बाहेर जाऊयात मेन ग्राउंडवर. असे गाऊन तुम्हाला 600 रुपयाला मिळतील आणि माझ्या हाईटला अगदी परफेक्ट आहे, मस्त. ओ, सो 600 रुपयाला बघा किती सुंदर कलेक्शन आहे ह्यांच्याकडे. आणि इथे खालती सुद्धा ठेवलेलं आहे, मस्त कलेक्शन आहे. हे बघा, हे खूप सुंदर कलेक्शन. आपण सगळं नको ओपन करत बसायला, कॉज इथे ऑलरेडी खूप लोक येतात आणि काय काय त्यांना ओपन करून दाखवायला सांगतायत. कसं दिलं हे
600 का है, 600 का
बघू. सो 600ला प्लाझो सेट तुम्हाला मिळेल, कुर्ता आणि त्याचबरोबर
पैंट आएगा।
Palazzo pant. वा छान आणि उत्तम कलेक्शन आहे त्यांच्याकडे. इथे जर खालती बघितलं तर लक्षात येईल, सुंदर कलर्स आहेत त्यांच्याकडे,
वो गरारा सेट है, 900 रुपये का आएगा, 900 का।
सुंदर. चला आपण आतमध्ये जाऊयात, कारण की जर नजर फिरवली मी तर लक्षात येत आहे की खूप मोठं सर्कलमध्ये ग्राउंडवरती व्यवस्थित मार्केट भरलेलं आहे. हे कितीला आहेत छोट्या मुलांचे? बघू कितीला आहे हे? 150 रुपयाला आहे हे. सो लहान मुलांचे फुटवेअर तुम्हाला मिळतील. आणि ते मोठ्यांचे ते कितीला आहे? 150, 150, 150 रुपयाला तुम्हाला फुटवेअर आहे लहान मुलांचे पण, आणि तिथे मोठ्यांचे सुद्धा तुम्हाला फुटवेअर दिसत असतील. सो हे फॅब्रिक आहे ना काका, कसं दिलं हे?
250 रुपये मीटर, 250 है Metre.
250 rupees metre. So 250 rupees मीटरमध्ये इथे तुम्हाला गाऊन, गरारा, त्याचबरोबर पार्टीसाठीचे लॉंग गाऊन बनवून घ्यायचे असतील तर इथे तुम्हाला उत्तम कलेक्शन दिसतंय. हे कितीला आहे हे ग्रीनवालं?
ये 350 रुपये मीटर।
350 रुपये मीटर.
ये नहीं, ये सब 250 रुपये मीटर है, ये मीटर कोई भी नहीं, खाली ये और ये दो आइटम जो है 350 रुपये मीटर है।
असंच आहे का हे? 250 रुपये मीटर ये. और जो आपके हाथ में है ये वाला? अच्छा, ओ सो सिक्वेन्स वाले फॅन्सी मध्ये आयटम आहे हे, म्हणून हे 300 रुपयाच्या हिशोबाने ते देत आहेत इकडे.
थोड़े फैंसी में आइटम है।
सुंदर आहे हे, कमाल, नाईस. आणि इथे पण तुम्ही जर व्हरायटी बघितलं तर त्या कपड्यामध्ये पण खूप व्हरायटी आहे. वा, इथे खाऊ दिसलंय. शॉपिंग म्हटलं तर खाऊ पण खूप महत्वाचा असतो ना. कसे दिले हे दादा? हे 10 रुपये मीटर आहे का? वा, लेस मध्ये बघा किती सुंदर व्हरायटी आहे ह्यांच्याकडे. ह्यांच्याकडे कॉटनचे असे आहेत लेस, त्याचबरोबर थोडे झकपक, थोडे हेवी मध्ये पण आहेत. ते गोल्डन वाला कितीला आहे?
काय मीटर आहे प्राइस? 20 रुपये मीटर. सो थोडे हेवी ब्लाऊजला जेव्हा आपण लावतो त्यासाठी लागणारे जे लेस आहेत ते 20 रुपये मीटर आहे. आणि हे वरती लावलेत हे थोडे मोठे आहेत ते 45 रुपये मीटर. बर. सो इथे खूप सुंदर सुंदर लेस आहेत, म्हणजे तुम्ही इथे या फक्त, तुम्हाला कोणते लेस हवी आहे मीटरनुसार तुम्ही घेऊन जाऊ शकताय. कोणताही लहान मुलांच्या म्हणजे कोणत्याही लहान मुलांच्या शर्टमध्ये जर तुम्ही व्हरायटी पाहत असाल तर तुम्हाला हे 150 रुपयाला मिळणार आहे. कपचे सेट कसे दिले? 100ला 6 कोणतंही. सो कोणतेही कप सेट घ्या इथे तुम्हाला हे 100ला 6 मिळणार आहेत. छोटे आहेत, अगदी छोट्या साईजमध्ये, थोडे मोठ्या साईजमध्ये पण आहेत. आणि हे फक्त एक घेतलं तर 100 का 2. ओके, वा मस्त आहे हे. तो बॉक्स बघू तो कसा दिला? 250. सो तुम्हाला डेली यूजसाठीचे असे काही बॉक्सेस लागत असतील, त्याचबरोबर काही असे ट्रेज लागत असतील तर ते पण इथे तुम्हाला मिळणार आहे. हा मोठा बॉक्स कितीला आहे? हा 580, 580ला तुम्हाला हा बॉक्स इथे मिळणार आहे. प्लास्टिकचा, प्लास्टिक पण बऱ्यापैकी स्ट्रॉंग आहे. नाईस. आणि हे कितीला आहे? 200 रुपयाला. छान. म्हणजे इथे आलात की तुम्हाला घरात लागणारी एकूण एक वस्तू मिळू शकते असं मी सांगते तुम्हाला. सुंदर आहे हे. कितीला आहे हे? 300. 200ला आहे. मस्त आहे ना हा क्रॉप टॉप? वाव. सो इथे त्यांनी जनरली लावून ठेवलाय, सो एक अंदाज येण्यासाठी तुम्ही बघू शकता. आणि हा कोणताही घ्या 200. सो इथे असे तुम्हाला टॉप्स मिळतील. जीन्सवर अलीकडे कॉलेज गोईंग मुली फार यूज करतात, तर हे 200 रुपयाला मिळणार आहे इकडे. आणि अजूनही सुंदर कलेक्शन आहे इकडे, मस्त. क्रॉप टॉपमध्ये आहे, लॉंग टॉपमध्ये आहे, कार्टून प्रिंटवाले पण आहेत, पेस्टल कलर, डार्क कलर शेडमध्ये पण आहे. 50 वाला बघू नाईट सूट. सो इथे नाईट सूट पण तुम्हाला मिळणार आहे. लहान मुलांचं आहे हे. वा. आणि पॅन्ट बघू त्याची. वा. सो असा नाईट सूट मिळणार आहे तुम्हाला इकडे. क्यूट आहे ना हे, कमाल, मस्त आहे हे, व्हेरी नाईस. आणि हे मोठ्यांमध्ये हे 650. सो तुम्हाला मोठ्यांमध्ये असे नाईट सूट मिळतील जे इथे 650ला आहेत. आणि कपडा ओ कॉटन आहे, छान आहे, मस्त. ओ सो इथे पॅन आहे, कुकर आहे. आपण पॅनची पण प्राइस विचारून घेऊयात. नॉनस्टिक आहे वाटतं ही. ये कॉम्बो सेट है क्या? क्या प्राइस है इसका? 3000. 3000 रुपयाला तुम्हाला असा ह्याचा कॉम्बो सेट मिळणार आहे. हे परत त्याच्यामध्ये तुम्हाला एक असा डीप can मिळेल आणि त्याचबरोबर एक पॅन आहे.
मस्त. आणि ही कढाई झाकणासोबत आहे ही पूर्ण. अच्छा, हा पूर्ण सेट 3000ला आहे. वा, पूर्ण सेट 3000. आणि कुकरची प्राइस काय आहे साधारण? सर्वात तो छोटावाला कितीला आहे, तो मिनी हा? सो 900 रुपयांपासून तुम्हाला इथे कुकर आणि असे काही सेट अवेलेबल आहेत. सो इथे तुम्हाला लहान मुलांचं स्टेशनरीचं सामान सुद्धा मिळू शकतंय आणि सगळं काही आहे जे स्टेशनरी शॉपमध्ये मिळतं ना, त्यांनी अख्खं उचलून इथे आणलं असं वाटतंय. मस्त. सो इथे एक अख्खी लेन आहे जिथे तुम्हाला राईट आणि लेफ्ट साईडला दोन्ही साईडला फॅब्रिक्स दिसू शकतायत. काय प्राइस आहे ह्याची? कितना रुपये मीटर आहे? 200 रुपये मीटर. आणि हे कॉटनमध्ये आहेत का? हे सिल्कमध्ये आहेत? कॉटनमध्ये 120 रुपये मीटर आहे. हे सिल्कमध्ये आहे ते. ओ, सो 120 रुपये मीटर आहे इकडे. आणि इथे लेहंग्याचा फॅब्रिक आहे. तो छान आहे. हे काय मीटर आहे हे? 200 रुपये मीटरने तुम्हाला ट्रेंडी घागऱ्यासाठी म्हणून इथे कपडा मिळू शकतोय. 200 रुपये मीटर, कमाल ना. आणि हे चिकनकारीमध्ये आहेत हे 400 रुपये मीटर. ओके, सो इथे जसं जसं तुम्ही घ्याल त्या पद्धतीने तुम्हाला इथे प्राइस रेंज चेंज होऊ शकते. हे वेल्वेटवाला कितीला आहे? कितीला आहे हे? 250 मीटर. 250 रुपीज मीटरमध्ये तुम्हाला वेल्वेटमध्ये असं हे मिळू शकतोय. साडी बनाव, वा वा वा, किती छान त्याने एक्सप्लेन केलंय. साडी, गाऊन, त्याचबरोबर ब्लाऊज, वन पीस सगळं बनवू शकता तुम्ही. आणि हे चिकनकारीमध्ये ठेवले ते तुमच्याकडे
ये 350 है, 400 है।
350, 400. बरं, लखनवीमध्ये. ओके. आणि हे सिल्कमध्ये नाही, हे ऑर्गेन्झा आहे ना?
नहीं, ऑर्गेन्जा ये
हा, ऑर्गेन्झामध्ये ते
250 है, 200 है।
250, 300 रुपीज मीटरच्या हिशोबाने. सो इथे अख्खी लेन जर तुम्ही माझ्या साईडला बघितली तर राईट हँड साईडला पण सेम आहे. फक्त मटेरियल्स तुम्ही जसे घ्याल तसे. वा, सुंदर मटेरियल आहे त्यांच्या हातात ब्लॅक कलरमध्ये. सो नाईट गाऊनसाठी किंवा रिसेप्शनचं गाऊन वगैरे काही मुली प्रेफर करतात तर हे मस्त घेऊ शकता. सुंदर आहे हे. सो इथे शर्ट पीस आणि पॅन्ट पीसचं पण एक शॉप मला दिसलंय. आपण त्यांना साधारण प्राइस रेंज विचारूयात. काका, प्राइस रेंज काय आहे साधारण तुमच्याकडे शर्ट पीसमध्ये?
200 रुपये।
200 रुपये मीटर. आणि शर्ट पीस 200 आणि पॅन्ट पीस?
शर्ट पीस 200 रुपये। ये पैंट पीस आप
हां, बघू एखादं. सो तुम्हाला पॅन्ट पीस मिळेल इकडे. कितीला आहे पॅन्ट पीस?
वो 250 का देखो, ये 300 का है, रेमंड का है, एक ही चीज़ बचा है इसमें।
हे 300 आणि 250 अशा रेंजमध्ये तुम्हाला इथे पॅन्ट पीस मिळेल. आणि शर्ट पीस बघू एखादा.
कितीला आहे हे म्हणालात? 200. सो 200ला तुम्हाला शर्ट पीस मिळणार आहे इकडे. मस्त. म्हणजे आजकालही बरेचसे असे आहेत ज्यांना शर्ट पीस, म्हणजे काहींचे शर्ट साईज अवेलेबल नसल्या कारणाने ते लोक शर्ट पीस घेऊन शिवणं प्रेफर करतात. सो तुम्हाला इथे शर्ट पीस, पॅन्ट पीसचं पण इथे मिळेल. आणि असे बॉक्सेस पण आहेत स्टोरेजसाठी. हे कितीला दिला तो? हां, 280. आणि ते मागे पिंकमध्ये ते 250. साधारण या मार्केटमध्ये आलात तर तुम्ही बल्कमध्ये जर काही घेण्याचा विचार करत असाल तर I think this can be a right option. आणि असं जर लक्ष दिलं तर कम्प्लीट फक्त तुम्हाला ग्राउंडवरती हे मार्केट भरलेलं दिसून येईल. बरं, इथे बॉटल्स आणि टिफिन्सचं पण आहे. सो तुम्हाला असे पोटली जे वेडिंग सीझनसाठी खूप जास्त गाजतात तर युजफुल असतात, हे तुम्हाला फक्त 100 रुपयाला इथे मिळणार आहे. आणि त्यांच्याकडे अजूनही खूप जास्त व्हरायटी आहे जे तिथे त्यांनी खालती ठेवलेली आहे. वेगवेगळे कलर्स आहेत त्यांच्या हातात पण तुम्ही बघू शकता, खूप सुंदर सुंदर कलर्स आहेत. 100 रुपये ना काका कोणतंही? वा वा. सो तुम्हाला लेहंग्याचे असे कम्प्लीट सेट मिळतील. आपण त्यांना फक्त प्राइस विचारूयात किती आहे, कॉज भरीव आणि अगदी हेवी वेडिंगवाले घागरे इथे दिसत आहेत, लेहंगा आहेत. ब्ल्यू वाला कसा दिला? 5500. आणि हे रेडमध्ये ते
रेड हो 4,500।
4500. आणि हे पेस्टल कलरमध्ये हे
पिस्ता ग्रीन भी 5.5।
5500. हो, सो इथे थोडं महाग आहे पण ठीक आहे, तरी पण तुम्हाला इथे मिळू शकते. कसे दिले? 100 रुपये बांगडी. सो बांगड्या इथे तुम्हाला 100 रुपयेला मिळतात. आणि ते कानातले आहेत ना 100. सेट कितीला तो? सो तुम्हाला गळ्यातला एक सेट मिळेल जे 50 रुपयाला आहे आणि कानातले ते 100 रुपयाला मिळणार आहे इकडे. हे घ्या. लहान मुलांचे स्वेटर्स पण आहेत इकडे. 150 रुपयाला स्वेटर आहेत लहान मुलांचे इथे. एवढंच लक्षात ठेवा की ट्यूजडेलाच फक्त हा मार्केट असतो आणि त्याचबरोबर सकाळी 11 ते संध्याकाळी 5. संध्याकाळी हा मार्केट लागत नाही, दिवसभर हा मार्केट असतो सकाळी 11 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत. हा ग्रेट. आजूबाजूला इथे फक्त फॅब्रिक्स जास्त दिसत आहेत. I think इथे फॅब्रिक्ससाठी म्हणून हा मार्केट फेमस असावा, कारण की वेगवेगळ्या फॅब्रिक्सचे तुम्हाला इथे कपडा मिळणार आहे. म्हणजे ऑर्गेन्झा असेल, चिकनकारी असेल, कॉटन असेल, सिल्क असेल, ह्यामध्ये तुम्हाला मोठे म्हणजे कपडे मिळणार आहेत मीटरनुसार, जे घेऊन तुम्ही घागरा, साडी असं काय काय शिवू शकता.
तर अशा पद्धतीने आज Millat Nagar Playground आज आपण आलेलो आहोत. बरं, हे आहे कुठे एक्झॅक्टली? तर अंधेरी स्टेशन आणि राम मंदिर हे जे वेस्टर्न लाईनचे स्टेशन आहेत, या दोन्ही स्टेशनच्या सेंटरला आहे. राम मंदिर स्टेशनवरून जर येत असाल तर 10-15 मिनटं लागतात आणि अंधेरी स्टेशनवरनं ऑटो करून आलात तर तुम्हाला अर्धा तास लागतं इथे येण्यासाठी. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला ट्यूजडे बाजार Millat Nagar Playground, मिल्लतनगरमध्ये आला तर तुम्हाला फेरी लँड स्कूलच्या अगदी शेजारी हा ग्राउंड आहे. एव्हरी ट्यूजडे सकाळी 11 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत इथे हा मार्केट सुरू असतो. फॅब्रिक्ससाठी आणि त्याचबरोबर मटेरियलसाठी आणि लखनवी कुर्ती, त्याचबरोबर रेग्युलर यूजचे कपडे, त्याच्यासाठी हा मार्केट खूप जास्त फेमस आहे असं मी म्हणेन. तर अशा पद्धतीने this video comes to an end. हा व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती कशी वाटली आणि अजून मी कुठे जाऊन कोणकोणते मार्केट कव्हर करावं हे सगळं काही मला कमेंट करून नक्की सांगा. हा कंप्लीट व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पाहत रहा Lokmat Sakhi.